पुणे जिल्हा कला विकास मंच आयोजित यंदाचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार माननीय लताताई दयाराम राजगुरू यांना प्रदान करण्यात आला. पुरस्काराचे हे पहिले वर्ष होते. यावेळी माननीय लताताई दयाराम राजगुरू यांनी महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण केले आणि बोधिवृक्षाला जल अर्पण केले. गुरुपौर्णिमा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, महाकवी वामनदादा कर्डक यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त पुणे जिल्हा कला विकास संघ आयोजित यंदाचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार माननीय लताताई दयाराम राजगुरू यांना प्रदान करण्यात आला. पुरस्काराचे हे पहिले वर्ष होते. हा कार्यक्रम महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारक येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवर आणि कार्यकर्ते उपस्थित होते. हा पुरस्कार लताताई राजगुरू यांना त्यांच्या कार्याची दखल घेऊन पुणे जिल्हा कला विकास संघ यांनी यंदाचा पहिला अण्णाभाऊ साठे पुरस्कार त्यांना प्रदान केला.
सन्मानाचा हा पुरस्कार लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावाचा पुरस्कार.
आदरणीय लताताई दयाराम राजगुरू यांना आपण सन्मानपूर्वक देत आहोत. सगळ्यांनी प्रचंड टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं. हम तुम्हारे साथ है, हम तुम्हारे साथ. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महाकवी वामनदादा कर्डकांचा, महामाता रमाबाई भीमराव आंबेडकरांचा, सर्व मानवतावादी महापुरुष महामातांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय लोकशाहीचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. माहित आहे, लोकनेते दयाराम राजगुरू यांनी सारसबागच्या इथं जो अण्णाभाऊ साठेंचा स्मारक आहे, त्या स्मारकावरती जेवढे महाराष्ट्रातील कलावंत आहेत त्या कलावंताला गाण्यासाठी न्याय देण्याचं काम हे लोकनेते दयाराम राजगुरू यांनी केलेलं. त्यानंतर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावरती देखील सर्व कलावंतांना, विशेषतः पुणे जिल्हा कला विकास संघाला त्यांनी न्याय दिलेला आहे. म्हणून त्याची जाणीव तुम्ही ठेवून, नानाची ती जाणीव ठेवून आज काकूला तुम्ही जो सन्मान दिलेला आहे, म्हणून मी तुमचं मनापासून कौतुक करतो आणि काकूंना विनंती करतो आपण या सत्काराला आपण उत्तर द्यायचे.
भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, सर्व महापुरुषांना अभिवादन करून आज महामाता रमाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारकच्या वतीने तसेच पुणे जिल्हा कला विकास संघ तसेच गुरुपौर्णिमा, लोकशाही अण्णाभाऊ साठे तसेच महाकवी वामनदादा कर्डक यांच्या जयंतीनिमित्त हा महोत्सव आपण साजरा करत आहोत. त्या कार-, कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला ते आमचे महामाता रमाई भीमराव आंबेडकर स्मारक समितीचे मुख्य विठ्ठलदादा गायकवाड, तसेच महाकवी पुण्याचं राघू म्हटलं तरी चालेल ते आमचे राहुलदादा शिंदे, तसेच आमचे, अ, सुजित आप्पा यादव, भाई चव्हाण, तसेच आमच्या रणपिशेताई, तसेच दिलीप गायकवाड तसेच संग्राम रोम, कुणाल रोम, सोनू निकाळजे, त्यांचे सर्व मित्रमंडळी आणि सन्माननीय विचार मंच आणि इथे बंधू आणि भगिनींनो, खरं वास्तविक ही पुणे शहर कला विकास संघाने जो हा कार्यक्रम घेतलेला आहे तो खरोखरच आज तीन जणांना आम्हाला पुरस्कार देऊन हा कार्यक्रम आपण साजरा केलेला आहे. आज अण्णाभाऊ साठे यांचा मला जो पुरस्कार दिला तो खरोखरच मी सर्व कलावंतांचा मी त्यांचे आभार मानते. हा मला पुरस्कार नसून हा त्यांचा पुरस्कार आहे असं मी त्यांना सांगतो, कारण की आज नाना असताना जे जयंत्या साजरा केल्या जात होत्या, आज आपल्या चौदा एप्रिल असू द्या, आपल्या जिल्हा परिषद येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ कॉर्पोरेशनचा मांडव नाही, स्वतः मांडव नाना राजगुरूंचा असायचा आणि त्या मांडवामध्ये सर्व आपले पुणे विकास जे विकास संघ आहे ते सर्व दिवसभर तिथे गाणे म्हणत असायचे. रात्री दहा दहा वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालू असायचा. तसेच स्वारगेटला देखील अण्णाभाऊ साठे यांच्या तिथं सुद्धा तिथं सुद्धा नाना स्वतःच्या खर्चाने तिथे मांडव घालून आपल्या पुणे विकास कला मंचाच्या सर्व कलाकारांना तिथे तो मांडव हे करण्यात येत होता. आणि खरोखर त्याची जाणीव ठेवून आज तुम्ही माझा जो अण्णाभाऊ साठे पुरस्कार देऊन माझा सत्कार केला त्याबद्दल मी तुमचे सर्वांचे आभार मानते. आणि आज अण्णाभाऊ साठेंनी काय केलं किंवा वामनदादा कर्डकनी सुद्धा काय केलं हे आपल्याला सर्वांना माहीत आहे, त्यामुळे मी जास्त काही बोलणार नाही. परंतु आपण सर्वांनी आपल्या या कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि हा कार्यक्रम सकाळी अकरा वाजल्यापासून तर रात्री आता दहा वाजेपर्यंत पार पडतोय, त्याबद्दल मी तुमच्या सर्व कलाकारांचं मी आभार मानते. आणि आपण या कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल मी तुमचं सर्वांचा आभार मानून, तुमचा काहीही कार्यक्रम असू द्या, आम्ही जरी नाना नसले तर नानांच्या पाठीमागे मी आहे आणि माझा मुलगा कुणाल सुद्धा आपल्या बरोबर आहे, त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. तुमच्या काही अडचणी असल्या तर आम्हाला जरूर कळवा. हेच तुम्हाला मी तुम्हाला म्हणजे शब्द देते, ग्वाही देते आणि माझे दोन शब्द संपवते. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.
महापुरुषांना प्रथम मी अभिवादन करतो. खऱ्या अर्थाने पुणे जिल्हा कला विकास संघ यांच्या मार्फत आज हा पुण्यातला पहिला कार्यक्रम आहे की सकाळपासून आज दहा वाजेपर्यंत मी दुपारी पण येऊन गेलो. जो उत्साह त्यांचा सकाळी होता तो शेवटपर्यंत त्यांचा उत्साह मला दिसतोय. मी तीन वेळा या ठिकाणी येऊन गेलो. मी तुमचं खरं मनापासून अभिनंदन करतो, कारण या कलावंतांना काय लागतं तर त्यांना दाद लागते आपली.
त्याच्यामुळे आपण रसिक लोक आहोत, आपण काय प्रत्येक जण कलावंत म्हणत नाही, पण यांच्यातली कला ओळखून हे खरं खूप मनापासून काम करतात. मी खरं प्रत्येक कलावंताचं, कोण पनवेलवरनं आलेत तर बऱ्याच ठिकाणीवरनं आले, तर सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि या मंचाचं, या संघाचं विशेष कौतुक करतो की त्यांनी साहित्यरत्न लोक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना पहिला पुरस्कार लताताई राजगुरू यांना दिला आणि आपण त्यांच्या मागे सर्वजण उभे राहिले पाहिजे, कारण त्या जर पुढे गेल्या, त्यांना जर मोठं पद मिळालं तर आपला पण विकास होईल आणि आपली संस्था या ठिकाणी पुढे जाईल. त्याच्यामुळं मी जास्त बोलणार नाही, कारण दहा वाजतील आणि त्यांना कार्यक्रम बंद करायला लागेल. त्याच्यामुळं आपलं काम आपण थोडक्यात बोलू. त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
अ, सर्वात प्रथम सर्व महामानवांना मी अभिवादन करते आणि माझे काका कालकथित आमदार श्री शरद रणपिसे यांना मी स्मरण करून आज जे इथं कार्यक्रम आयोजित केलेला आहे, पुणे जिल्हा कला विकास संघ, गुरुपौर्णिमा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती आणि महाकवी वामनदादा करंडक जयंती महोत्सव दोन हजार चोवीस, फारच उत्तम कल्पना आहे. मला परवाच विठ्ठल दादांनी सांगितलं की ताई, आपण कलाकारांना या इथे एक सन्मान देणार आहे. मला नाही वाटत की यापूर्वी असा कोणी विचार केला आहे की कलावंतांना एक कुठेतरी तुम्ही एक प्लॅटफॉर्म दिला पाहिजे. मी एक छोटीशी घटना सांगते, कारण मी सध्या प्रदे महाराष्ट्र प्रदेशवरती काम करत आहे आणि अनेक जिल्ह्यांमध्ये मी जात आहे. मी एका गावात गेले होते, मी त्या कुटुंबाचं नाव इथं बोलणार नाही. एक जण गात होता. मी आवाज ऐकल्यानंतर आत गेले बघायला. माझ्याबरोबर कार्यकर्ताही होते. ते म्हणले, ताई नका जाऊ, काय माहिती नाही आपल्याला तिथे. आवाज खूपच छान होता म्हणून मी आत गेले आणि मी नुसतं दार नॉक केलं, दार वाजवलं. एक मुलगा तिथे गात होता, खूपच सुंदर. त्याचे वडील तिथे बाहेर बसले होते आणि मिसरी वा घासत होते. त्यांना विचारलं, दादा हे कोण आहे? माझा मुलगा आहे, गाणं म्हणतोय. म्हणलं, अरे दादा तू गाणं का म्हणतोय, इतकं छान गाणं म्हणतोयस तू. मला पुढे जाऊन गायक व्हायचं आहे. घराची परिस्थिती प्रतिकूल होती, घर झोपडीसारखं. वडील म्हणायला लागले, त्याला काय कळत नाही, त्याला डोकं नाही हो ताई, मी हा पूर्ण परिश्रमातून गेलेलो आहे, मी झुंजलो आहे, पैसे मिळत नाही.
तर मुलगा म्हणला, ही माझी कला आहे, ह्या कलेच्या माध्यमातून मी आपल्या समाजाचे जे गाऱ्हाणं आहे हे मी लोकांपर्यंत पोहोचवेल. आज ही कला ही माझी शक्ती आहे, माझं शस्त्र आहे. आज मी माझ्या भीमाचं नाव लोकांपर्यंत पोहोचू शकेल. मला आज
मातांना इथं अभिवादन करून आज ज्यांच्या कार्यक्रमासाठी आपण इतर सर्व एकत्रित राहिलेलो आहोत. खरं तर मी एकदम शॉर्टमध्येच घेणार आहे. पुणे जिल्हा कला विकास संघ आज ह्यांच्या वतीनं आज हा जो कार्यक्रम घेण्यात आलेला आहे, त्याच्यामध्ये वामनदादा कर्डक साहेब असतील, त्याच्यानंतरनं अण्णाभाऊ साठे साहेब असतील, गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आज हा सगळा हा त्रिमूर्तींचा योग्य हा योग कसा तरी तुम्ही घडवून आणलेला, खरं तर तुमचं मनापासून कौतुक करतो या त्रिमूर्त्यांना तुम्ही एकत्र आणण्याबद्दल. त्याचं कारण असं आहे, हे फार महापुरुष आहेत, बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी आपल्याला सांगून गेलेलं का जो समाज इतिहास विसरतो तो इतिहास कधीच घडू शकत नाही. तर आपले इतिहास हे लोक महापुरुष आहेत. या महापुरुषांना, या महामातांना, या महामातांच्या स्मारक समितीचे तर मी महिला मनापासून कौतुक करतो. विठ्ठल सर, तुमचं मनापासून कौतुक करतो का आज या रमाईंच्या भूमी, या पवित्र भूमीवरती ज्यावेळेस असा कार्यक्रम होतो त्याच्यामध्ये तुमचं फार मोठं योगदान आहे. तुमचं सर्वांनी मनापासून टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत केलं पाहिजे. जगाची आई ही रमाई, या रमाईला आपल्याला पुण्या शहर पुरता नाही, कारण की हे आपलं एक शान आहे. या पूर्णकृती पुतळा हा पुरत पुण्यामध्ये, अख्ख्या भारतामध्ये नाही, महाराष्ट्रात नाही, तर आपल्या पुण्या शहरामध्ये वाडिया कॉलेज आपल्या या जाग्यावरती या भूमीचा अभिमान आपल्या सर्वांना असला पाहिजे. आणि हीच पोचवण्याची तरीका खरं तर मला कुठेतरी वाटतं ह्या प्रत्येक प्रत्येक जो गायक आहे त्या गायकांच्या माध्यमातून जातो. त्याचं कारण असं आहे का सोशल मीडिया खूप फास्ट झालेली, सगळ्या गोष्टी फास्ट झालेल्या, पण जर आपल्याला लोकांपर्यंत आता फरक पोहोचवायचा असेल तर हे गायकांच्या माध्यमातून, कारण की हे कधी खोटं बोलत नाही. यांच्या प्रत्येक शब्दामध्ये तुम्हाला विचार करायला गेले तर आश्रय अंगावरती आश-, आ, काटे येतील असे त्यांचे शब्द असतात. आणि या शब्दांच्या माध्यमातून आज तुम्ही हा घडवून आणलेला कार्यक्रम मी तुमचं सर्वांचं मनापासून खरं अभिनंदन करतो. आणि आईला अण्णाभाऊ साठे साहेबांचा पुरस्कार जाहीर केल्याबद्दल तुमचं मी मनापासून आभार मानतो. आणि नानांच्या विचारांना तुम्ही इथं उज्ज्वल दिल्याबद्दल तुमचं मी इथं मनापासून कौतुक थांबतो. जय भीम, जय बुद्ध.
त्यांना अभिवादन करून आज पुणे जिल्हा कला विकास संघाच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या माजी नगरसेविका ज्येष्ठ नगरसेविका लताताई राजगुरू, उद्योजक दिलीपजी गायकवाड, कला विकास संघाचे श्री सुरेश गायकवाड यांना प्रदान करण्यात आला. विठ्ठलराव अण्णाभाऊ साठेंच्या नावाने हा प्रथम पुरस्कार कला विकास संघाने नानींना दिलेला आहे, त्याच्यामुळे त्यांची जबाबदारी आता वाढलेली आहे आपल्या, कारण महाराष्ट्रातल्या विविध भागातून या ठिकाणी कलाकार आलेत आणि नवीन नवीन कलाकार या ठिकाणी गात आहेत, तर त्यांची गाणी आम्हाला ऐकायची आहेत. एवढंच सांगतो, महाकवी वामनदादा कर्डकपासून कर्डकांपासून ते स्वर्गीय प्रल्हाद शिंदे दादांपर्यंत अनेक नावं घेता येतील की ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात तमाम फुले शाहू आंबेडकर चळवळ पोहोचवण्याचं काम केलं आणि तेच काम आज हे इथं बसलेले सगळे कलाकार करतायत. म्हणून यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या देऊ. ज्यांना पुरस्कार भेटला त्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
महामानवांना, त्यांच्या विचारांना, प्रतिमांना, स्मृतींना अभिवादन करतो. आज या ठिकाणी जो कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमाचे पुणे शहर कला विकास संघाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी सर्व सत्कार मूर्ती, प्रत्येकाचं नाव न घेता सर्वांचा आता सत्कार, सर्वांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. अधिक वेळ न घालवता या ठिकाणी सर्व पुरस्कार अर्थींना मी मनापासून अभिनंदन करतो. आणि
वामनदादा कर्डकांच्या परिनिर्वाणानंतर सातत्यानं जवळजवळ दहा ते बारा वर्ष पुणे जिल्हा कला विकास संघाच्या वतीनं अशाच प्रकारे पाऊस असो ऊन असो सकाळी दहा वाजता कार्यक्रम चालू होतो आणि रात्री दोन तीन वाजेपर्यंत आमचे सगळेच गुणवान आणि सोन्यासारखे गायक, वादक आणि कला कलाकार हे आपली कला सादर करत असतात. आणि एवढ्या प्रतिकूल परिस्थितीत घरामध्ये काही नसताना सुद्धा बाबासाहेबांचं नाव घेऊन इथल्या गोरगरीब आणि दलित लोकांचं दुःख शासनाच्या समोर ठेवता ठेवता आपल्या माणसांच्या मनामध्ये पेरून त्या दुःखाला वाचा फोडून या ठिकाणच्या निळ्या झेंड्याखाली ज्यांनी या ठिकाणचा समाज संघटित करण्याचा प्रयत्न केला आणि बाबासाहेबांचे विचार आणि बाबासाहेब घराघरामध्ये आणि माणसाच्या मनामध्ये नेण्याचा प्रयत्न केला ते वामनदादा कर्डक. आणि त्या वामनदादा कर्डकांनी ज्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त काळ वास्तव्य केलं त्या जिल्ह्यामध्येच काकूचा जन्म झाला आणि मायामध्ये त्यांना वामनदादा कर्डकांचीच पुरस्कार दिला पाहिजे होता, पण आपण दिलात, तोही चांगला दिला, महामानवाचाच दिला, युग पुरुषा. नाना नाना होते, पण नानाच्या नंतर आज वीस वर्ष झाले.
कारभार तर काकूनीच चालवला. पूर्वज बाबासाहेब असताना सुद्धा आपण करंटे लोक आहोत. आपण गे जमवलेल्या सगळ्या सवलती गमावल्यात, आपल्या जमिनी विकल्यात, विकण्यासाठी परवानगी मागतोय आणि पुन्हा रांगेमध्ये उभा राहतो. परंतु आजचा पुरस्कार आम्ही कला जिल्हा, बरं का दादा, आपण कला जिल्हा विकास संघाच्या वतीनं जो पुरस्कार काकूला देतो तो पुरस्कार काकूच्या कर्तृत्वाने देतोय. नानाचे आशीर्वाद तुमच्यावर आहे, कुणालवर बी आहे, परंतु आम्ही वीस वर्षानंतर नानाला विसरलो. नानाचं परिनिर्वाण झालं. आम्ही तुमच्यात नाना बघतो आणि तुम्ही जोपर्यंत चालता तोपर्यंतच नाना आम्हाला दिसतो. त्यामुळे तुमचा पुरस्कार हा तुमच्या कर्तृत्वाचा पुरस्कार आहे. एकोणीसशे त्र्याण्णव साली नामांतराच्या याच्यामध्ये आमच्या दंगली चालल्या होत्या आणि नुकताच मी जेलमधनं सुटून आलो. त्यावेळेस नामांतर विरोधकांचे नेते होते, बाबासाहेबांच्या नावाला विरोध करणारे गोविंदभाई श्राफ, यांच्याबरोबर त्यांच्या घरी मी मिटिंगला गेलो आणि त्या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण हे उपस्थित होते आणि त्यांनी गोविंदभाई श्राफनी शंकरराव चव्हाणांच्या हस्ते मला एक प्रतिमा दिली आणि ती प्रतिमा दिल्यानंतर ती प्रतिमा आता ठेवायची कुठं, कारण माझ्या घरामध्ये आंबेडकरांशिवाय दुसरी प्रतिमा चालत नाही. आणि ती जी प्रतिमा दिली ती एवढं गंभीर कर्तृत्ववान माणूस आहे की ती मला फेकता येईना. मी माझ्या जुन्या ऑफिसला ती प्रतिमा ठेवली आणि कुणाला तर उत्तर द्यायचं होतं तर ते उत्तर मी आत्ता देतो. मी काकू ती प्रतिमा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या हाताने स्वीकारली. बत्तीस वर्ष मी ती प्रतिमा माझ्या काळजाच्या पलीकडे जपली. मी तुमच्याबरोबर असेल नसेल माहीत नाही, पण ती प्रतिमा दिल्यानंतर ती प्रतिमा अशा व्यक्तीची आहे की तिने सर्व गमावलं होतं, तिला जेलमध्ये जावं लागलं होतं, पुन्हा ती उभी राहिली आणि तिने या देशाची माय आणि देशाची आई म्हणून उभी राहिली. ती प्रतिमा मी तुम्हाला देतो आणि त्यामध्ये तुम्हाला फक्त एवढंच सांगतो, बत्तीस वर्षाची प्रतिमा आहे, नवीन प्रतिमा नाही, तिची फ्रेम बी नवीन आहे, मागचा पुष्टा बी जुना आहे, फ्रेम बी जुनी आहे, फोटो बी जुना आहे, पण त्यातली उमेद नवी, तिचा उत्साह नवा आहे. कुणालचं उत्तर एवढंच की त्या प्रतिमेसारखं आणि त्या शहरासारखं काकूनी बघावं आणि पुन्हा आसमंतामध्ये राजगुरू घराण्याचं नाव न्यावं. त्यामुळं
शेवट गोड केला तुम्ही. या ठिकाणी भाईंची ही ऐतिहासिक आणि विजयाची भेट आहे, कारण ज्यांच्या बरोबर असतो भाई, अरे बापरे, इंद्राजी यांचा हा फोटो आहे. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचा सन्मान करायचा आहे. सोनू भाऊ या, राहुल भाऊ या इकडे पुढे.
सगळ्यांचं उत्तर देऊन टाकलं आता.